नमस्कार. रोज त्याच त्याच लाल तरीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला आहे का? तर मग बनवा ही गावाकडच्या गावरान पद्धतीने वालाच्या शेंगांची भाजी. त्यासाठी खोबरं आणि शेंगदाणे थोडंसं तेल घालून कढाईमध्ये मी छान भाजून घेतले. त्यानंतर धने आणि मिरची पण थोडीशी तेल घालून आता इथे मी भाजून घेते आहे, ती काढून घेतली. आता यात पाणी ॲड करून मी शेंगा उकडून घेणार आहे. आणि हे जे भाजून घेतलेले शेंगदाणे, खोबरं, मिरची, धने होते ना, ते मिक्सर जारमध्ये घालती. त्यात थोडीशी कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घालून हे छान असं मी बारीक वाटून घेणार. पाणी घालून हे छान वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये जिरे, मोहरी, फोडणी दिली, त्यात कढीपत्ता घातला, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतवला आणि नंतर मग आपण जे वाटण मसाला वाटून घेतला होता ना, तो यात छान परतून घ्यायचा तेलामध्ये. आता यात ना मी हिरवी मिरची घातली होती, तर बाकीचे काही मसाले मी घालणार नाही. फक्त इथे मी एक चमच्यावर अंबारी मसाला आणि थोडीशी हळद घालून हे मसाला एकदा परतून घेते छान. मसाला परतला की त्यानंतर त्यात उकडून घेतलेल्या वालाच्या शेंगा घालून छान अशा मिक्स करून घेणार मसाल्यात. भरपूर अशी कोथिंबीर ती पण मिक्स करून घेते. आणि आता गरजेनुसार यात पाणी ॲड करणार. घट पातळ बघून तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता पाणी ॲड केल्यानंतर चवीनुसार मीठ घालते आणि आता भाजीला ना छान अशी एक उकळी आणून घ्यायची. शेंगा आधीच उकडलेल्या होत्या आपल्या, तर एक छान उकळी आणून घ्यायची. एक 5 ते 7 मिनटं भाजी छान उकळली की ही भाजी आपली बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.